क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
अजित पवार राजीनामा द्या.पार्थ पवार जमीन घोटाळ्याविरोधात आपचा एल्गार. 1800 कोटी रुपयांच्या जमीन घोटाळ्याविरोधात आम आदमी पार्टी पिंपरी चिंचवड शहराने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. आपने थेट सत्ताधारी शिंदे फडणवीस पवार सरकारवर हल्लाबोल करत या सरकारला भूखंड माफिया, जमीन दलाल, भूस्मगलर आणि जमीन लुटारूंचे सरकार असे संबोधले आहे. हा घोटाळा सामान्य नागरिकांच्या कराच्या पैशांची आणि शहराच्या विकासाची लूट असल्याचा आपचे ठाम मत आहे. या घोटाळ्याला कारणीभूत असलेल्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत आपने दोन प्रमुख मागण्या केल्या आहेत. पहिली मागणी म्हणजे या संपूर्ण प्रकरणाची नैतिक जबाबदारी स्वीकारून अजित पवार यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि दुसरी मागणी म्हणजे पार्थ पवार यांच्यावर त्वरित अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करावी. जनतेच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी हा संघर्ष तीव्र करण्याचा निर्धार आपने केला आहे. या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम आदमी पार्टी शांत बसणार नाही, अशी घोषणा करण्यात आली आहे. हे तीव्र जन आंदोलन 9 नोव्हेंबर 2025 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, पिंपरी 18 येथे करण्यात आले आहे. यावेळी पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनात नागरिक देखील मोठ्या संख्येने सहभागी होते. आम आदमी पार्टी पिंपरी चिंचवड शहरा यांच्या वतीने करण्यात आले आहे.
ठीक त्याचप्रमाणे जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये सहभागी असलेले मुरलीधर मोहोळ आणि त्यांचे मित्र या दोघांवरतीही गुन्हा दाखल झाला पाहिजे. मुरलीधर मोहोळ यांचा देखील राजीनामा घेतला गेला पाहिजे. परंतु या भाजप सरकारने ती नैतिकता दाखवली नाही, त्यांच्यामध्ये ती नैतिकता नाही. आणि 2 दिवसापूर्वी कोरेगाव पार्क, मुंढवा कोरेगाव पार्क येथील अजितदादा पवार यांच्या मुलाच्या कंपनीने ही 300 कोटीची जमीन, 18 कोटीची जमीन 294 कोटीला खरेदी केली आणि त्याच्यामध्ये प्रशासकीय अधिकारी सुद्धा दबावाला बळी पडून फक्त 21 कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी फक्त 500 रुपये त्यांना भरायला सांगितले.
एखादा सर्वसामान्य नागरिक वीज बिल भरायला जातो, पाणीपट्टी भरायला जातो किंवा घरपट्टी भरायला जातो, तर तेव्हा त्याला या अधिकाऱ्यांकडून, या नालायक अधिकाऱ्यांकडून एक रुपया सुद्धा सूट दिली नाही किंवा त्याचा एक रुपया सुद्धा कमी केला जात नाही. एवन की आपण बसमधनं फिरताना सुद्धा एक रुपया जर आपण तिकिटाला कमी दिला तरी सुद्धा आपल्याला बसच्या खाली उतरवलं जातं. पण या राजकीय धेंडांना उपमुख्यमंत्र्यांच्या पुत्राला 21 कोटी रुपये या अधिकाऱ्यांनी माफ केले. याच्यामध्ये महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी तातडीने संबंधित अधिकारी असतील, तहसीलदाराला निलंबित केलं आणि तीन लोकांवरती गुन्हे दाखल केले. पण तीन लोकांवरती कोणावरती गुन्हे दाखल केले की याच्यामध्ये त्यांचा भागीदारीचा हिस्सा सुद्धा तेवढाच असायला हवा होता. म्हणजे 1% भागीदारी असणाऱ्यावरती गुन्हा दाखल केला आणि 99% असणाऱ्या भागीदारावरती त्याच्यावरती गुन्हा दाखल नाही. अजितदादा पत्रकार परिषद घेऊन मीडियाच्या समोर येऊन सांगतात की हा व्यवहार रद्द केला. जोपर्यंत शीतल तेजवानी येऊन हा व्यवहार रद्द करत नाही आणि शासनाचे नजराण्याचे 150 कोटी आणि 21 कोटी स्टॅम्प ड्युटी अशी 175 कोटीपर्यंत जोपर्यंत शासनाला जमा करत नाही तोपर्यंत हा व्यवहार रद्द होणार नाही. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस याच्यामध्ये हे पार्थ पवारांना अक्षरशः वाचवण्याचा प्रयत्न करतात. पण आमची या ठिकाणी आम आदमी पार्टी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने अशी मागणी आहे की अजितदादा पवार यांच्यावरती ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल व्हावा. हे फक्त पार्थ पवार आणि त्यांच्या कंपनीत असताना दिग्विजय पाटील आणि यांना सहकार्य करणारी जी यंत्रणा असेल, त्याच्यामध्ये महसूलमधले असतील, नगर विकासमधले असतील, सगळ्या अधिकाऱ्यांवरती ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गतच गुन्हा दाखल करावा आणि ही जमीन मूळ मालकांना परत करावी. आणि अजितदादा पवार यांनी नैतिकता समजून आणि या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी यासाठी स्वतः राजीनामा द्यावा आणि या चौकशीमध्ये कसलाही अडथळा येणार नाही आणि दूध का दूध पाणी का पाणी. दादा इतर सगळ्यांना सांगत फिरतात की मी खूप कडक शिस्तीचा आहे, परंतु आपल्याच मुलाने जेव्हा असा प्रकार केला तेव्हा दादांना या गोष्टीमध्ये किंवा शिस्तीचे धडे देण्यामध्ये किंवा चूक बरोबर याच्यामध्ये बोलण्याचा दादांना कसल्याही प्रकारे अधिकार नाही. दादांनी लवकरात लवकर राजीनामा द्यावा आणि पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांनी मोठ्या
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.